रात्री झालेल्या मुसळधार पावसाने थैमान माजवलं आहे. त्यातच जालन्यातील बायपास रोडवर असलेले हे विघ्नहर्ता हॉस्पिटल यामध्ये अंडरग्राऊंडमध्ये सर्व पाणी आपत्कालीन शिवारात शिरले आहे. ते या पावसामुळे हा पूर्ण अंडरग्राऊंड फुल भरला असून यामध्ये काही चार चाकी, काही दुचाकी अडकलेले आहे आणि विघ्नहर्ता हॉस्पिटलचं सर्व काही मशिनरी वगैरे सर्व आपत्कालीन वस्तू हे खालीच पाण्यात दबलेले आहे. यामुळे या जसे आमदार अर्जुन खोतकर यांचे पुत्र युवा नेते अभिमन्यू खोतकर यांना माहिती मिळताच त्यांनी तातडीने या विघ्नहर्ता हॉस्पिटलला भेट दिली आणि या सर्व बाबीचा आढावा घेतला आहे. पुढे बोलताना अभिमन्यू खोतकर म्हणाले की सकाळी 4 वाजल्यापासून आमदार अर्जुन खोतकर हे सर्व घटनास्थळी भेट देऊन चौकशी करत आहे व सगळ्यांची पाहणी करत आहे. आणखीनही या मुसळधार पावसामुळे कोणाचे काही नुकसान झाले असेल, काही झाले असेल तर आम्हाला तात्काळ सांगावे. आम्ही त्याच्या मदतीसाठी सर्व यंत्रणा उपलब्ध करून देऊ व येणाऱ्या 3 ते 4 दिवसात असेही हवामान खात्याने मुसळधार पावसाचे संकेत दिले आहे, तरी सर्व नागरिकांनी सावध राहावे, जेणेकरून या पावसामुळे आपला बचाव होईल व हवामान खात्याने शासनाने दिलेल्या आदेशाचे पालन करावे, असेही अभिमन्यू खोतकर यांनी आवाहन केले आहे.
भाऊ, मला सांगा, रात्री पावसामुळे जे आता कहर माजला आहे त्यामध्ये बरंचसं नुकसान झालं आहे. आपण शहरामध्ये कुठं कुठं पाहणी केली आणि कुठं आढावा काय घेतला आहे?
हे बघा, सर्वांना माहिती आहे, काल रात्रीपासून मुसळधार पाऊस जालना शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये फार जोरात, म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस जालन्यामध्ये झाला आणि जवळपास 120 मिलीमीटरचा पाऊस काल रात्रीपासून जालन्यात झालेला आहे. सध्या आम्ही विघ्नहर्ता हॉस्पिटलला मस्के सरांच्या इथे आलेलो आहे. आता हॉस्पिटल म्हटल्यावर खाली त्यांचा जो -1 फ्लोअर असतो तो अख्खा पाण्यात भरलेला आहे आणि युनिट सगळं हॉस्पिटलचं या ग्राउंड -1 फ्लोअरमध्ये होतं, म्हणून हॉस्पिटल हे बंद पडलेलं आहे. मला वाटतं प्रत्येक ठिकाणी खोतकर साहेब सकाळी 4 वाजल्यापासून शहरात विविध ठिकाणी फिरतायत आणि सगळी यंत्रणासुद्धा खोतकर साहेबांनी कामाला लावलेली. पण आपल्यामार्फत मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की अजूनही हवामान खात्याने पाऊस सांगितलेला आहे, तर योग्य ती काळजी आपण सर्वांनी बाळगावी आणि काही जरी असलं तरी आम्हाला संपर्क साधावा. आम्ही प्रशासनाला सांगून आपल्या मदतीला आम्ही पोहोचू.
मुसळधार झालेल्या पावसामुळे विघ्नहर्ता हॉस्पिटलचे अंडरग्राऊंड पूर्णतः फुल भरले आहे. हे पाणी सर्व कॉलनीचे येत असून या भरलेल्या अंडरग्राऊंडमध्ये हॉस्पिटलचे काही आपत्कालीन सामानही मशिनरी बुडलेले आहेत व काही गाड्याही यामध्ये बुडलेल्या आहे. तरी ह्यामध्ये यासाठी शासनाने अंडरग्राऊंड नाले ड्रेनेज काढून द्यावे, जेणेकरून ही पुनर्घटना होणार नाही. या कॉलनीमध्ये काही ही सुविधा नसून आजूबाजूच्या कॉलनीचे सर्व पाणी आमच्याच या अंडरग्राऊंडमध्ये येत असल्याचे हेही डॉक्टर उपेश जाधव यांनी सांगितले आहे. तरी पण प्रशासनाला एक मागणी आहे की त्यांनी बाहेर एक ड्रेनेज नाली काढून द्यावी, असेही उपेश जाधव यांनी सांगितले.
सर, मला सांगा, रात्रीच्या पावसामुळं आज आपल्या विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये जे पाणी अंडरग्राऊंडला गेलेलं आहे, तर आपलं काय काय नुकसान झालेलं आहे आणि काय अंडरग्राऊंडमध्ये अशी उपाययोजना करायला पाहिजे?
रात्री मुसळधार पाऊस झाला आणि त्यामध्ये आमच्या हॉस्पिटलमध्ये अंडरग्राऊंड फ्लोअरला जर खाली अपघात विभाग आहे, पार्किंग आहे, आमचे इलेक्ट्रिकल रूम वगैरे आहेत, रेडिओलॉजी डिपार्टमेंट आहे, या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं आहे आणि ते पाणी जवळपास 12 फुटापर्यंत भरल्यामुळे वरच्या मजल्यापर्यंत ते पाणी आलेलं आहे. यामध्ये या सगळ्या विभागाचं आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे.
काही सर विकल्प नव्हत्या का काही अंडरग्राऊंडला?
विकल्प अंडरग्राऊंडला ड्रेनेज सिस्टीम आहे, पाणी बाहेर काढण्याचे आउटलेट आहे, पण अतिवृष्टी जोरदार असल्यामुळे ते पाणी पूर्णपणे भरून गेलेलं आहे.
तर खाली काही पेशंट वगैरे होते का काही?
नाही, खाली इमर्जन्सी डिपार्टमेंट आहे, खाली पेशंट नसल्यामुळे सगळ्या मशिनरीज वगैरे सगळं खाली आमचं युनिट आहे.
तर अंदाजे नुकसान किती झाले?
अंदाजे आता न सांगण्यासारखं नुकसान आहे भरपूर, म्हणजे सगळे डिपार्टमेंट खाली असल्यामुळे अंदाजे 1.5 ते 2 करोड रुपयाचं नुकसान आमचं झालेलं आहे.
आता मग आता आपत्कालीन व्यवस्थापनवरती उपाययोजना केली का तुम्ही?
आपत्कालीन आता उपाययोजना म्हटल्यापेक्षा पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. आम्ही सगळीकडे पत्रव्यवहार करून या घटनेची माहिती दिलेली आहे.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की या ज्या भागातलं आहे जे नाल्या वगैरे आहेत, तिथले नाल्या ब्लॉक केलेल्या आहेत. तर नाल्या ब्लॉक असल्यामुळं पावसाचं पाणी, रस्त्यावरचं पाणी सगळीकडं आमच्या इमारतीमध्ये किंवा शेजारच्या आमच्या सहित शेजारच्या एक दोन हॉस्पिटलमध्ये शिरलेलं आहे. एवढीच मागणी आहे की या भागातली जो नाली आहे, ड्रेनेज लाईन आहे, ती पूर्व सुरळीत चालू करण्यात यावी, जेणेकरून अशी घटना यानंतर कधी घडणार नाही.